तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल तशी माहिती देत असतो. तर कंस्ट्रक्शन साईटवर बंगल्याचं काम चालू आहे. तर भाई मिस्त्री कारागीर लोकांनी इथं स्लॅब खोलायचं काम चालू आहे. हां, तर आपण जेऊर कुंभारी इथे संजयनगर इथं आलेलो आहेत. तर आपले मित्र आहे बारशे, बरोबर ना? गेल्या टायमाला हां तर यांनी आपल्याला फोन केलेला होता. तर इथं तुम्ही बघू शकता, आपण स्टार्टिंगला पण दाखवला. तर मन्यार जातीतला साप बघा, भारतामधला एक नंबरचा विषारी वर्गातला मन्यार, त्याला इंग्लिशमध्ये कॉमन क्रेट, तसं मराठीमध्ये मन्यार, तसं सायलेंट किलर या नावाने पण या सापाला ओळखला जातं. तर थोडक्यात बघू शकता तुम्ही मन्यार सापाला कसे ओळखायचं आहे. पिल्लू आहे मन्यार सापाचं, ते पुरा ब्लॅक असतो आणि त्याच्यावर व्हाईट हे स्पॉट असतात, त्याच्यामुळं हा साप लक्षात येतो लगेच. हा रात्रीच्या वेळेस जास्त प्रमाणात निघतो, पण बायचान्स हा वरती कस काय गेला हेच लय मोठी वेगळी गोष्ट आहे. हां, बघितला कोणी आता अगोदर? तुम्ही बघितला?
मी साईड पाठवलं, पडला माझ्यासमोर.
तुमच्या समोरच पडला, म्हणजे एवढा वरती कस काय गेला? कारण की हा साप जास्त प्रमाणात जिथं गरमीची जागा असेल तिथं तो लपत असतो हा साप.
हा मग काढू ना, सरकून जाईल.
नाही नाही, तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर कंस्ट्रक्शन साईटवर सुद्धा माहिती देत असतो का काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
लक्ष पळतो.
का की प्लाउडच्या खाली काल पण आपण 2-3 ठिकाणी प्लाउड खाली साप पकडले, कारण की साप गरमीची जागा शोधण्यासाठी येत असतात. कुठं प्लाउड म्हणा, प्लेटी म्हणा. हा वरती कसं काय केला हीच एक मोठी वेगळी गोष्ट आहे. त्याला आपण सुखरूप बरणीमध्ये पॅक करू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
ती प्लेट वर करावं लागेल.
हा तोच ना, लय छोटा आहे तो. तर स्लॅबची लोखंडी प्लेट आहे, बॉटलमध्ये आपण त्याला पॅक करू. छोटासाच पिल्लू आहे.
लागलं नाही त्याला?
नाही लागलं नाही.
थांबला एवढा टाइम.
नाही नाही, याचा दंश म्हणजे एकदम मच्छरासारखा, काळा मुंगळा चावला किंवा मच्छर चावला.
मच्छर.
थोडा पेपरचा तुकडा आणता का?
Paper
paper paper paper
पेपरचा तुकडा घेऊन ये.
मोठा आलो का? छोटा झाला.
नाही, जाडवाला थोडा. आणि हा साप आहे ना रात्रीच्या वेळेसच निघणार. हा दिवसा कधी बायचान्स आढळतो, म्हणजे क्वचित, म्हणजे याचा दिवसा सापडतच नाही हा साप. हा रात्रीच्या वेळेस आहे ना शिकारीला निघत असतो. हा पिल्लू आहे एकदम, याची एकदम बच्चा आहे.
गुंतला वाटतं.
गेला त्याच्यात तो, पण वरती जाऊ शकत नाही.
ते गेलेले आणायला गेलेले ते.
हे असं नाही, बारीक चिपरी असे ना.
हे देऊ का?
कोणता आहे तो हा? मित्रांनो, आपण सुखरूपरीत्या मन्यार जातीच्या सापाला पकडलेल्या पिल्लूचे. तर सर्वांची भयभीत दूर झालेली आहे, पण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, काम करताना थोडं काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. प्रत्येकाला आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्या दिवसामध्ये आपण सांगत असतो, प्रत्येकाने काळजीपूर्वक काम करायचा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
लागेल नाही.
लागेल नाही, काहीच नाही.